आज आपण छान अशी चविष्ट वेगळ्या पद्धतीची शेवभाजी बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मस्त दाटसर अशी शेवभाजी आणि चवीला अप्रतिम लागते. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी ही शेवभाजी आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी भाजीसाठी सगळ्यात प्रथम आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, एक मोठा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. नंतर एक लहान टोमॅटो, मोठा असेल तर अर्धा घ्या, आणि काजू घ्यायचे आहेत पंधरा पंधरा सोळा काजू घ्यायचे. पंधरा ते सोळा काजू तीन ते चार लोकांसाठी घ्यायचे आणि हे सगळं कांदा टोमॅटोचं प्रमाण पण तीन चार लोकांसाठी. जर तुम्हाला भाजी जास्त लागत असेल तर तुम्ही थोडं प्रमाण याचं वाढवू शकता. आता ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला छान नरम करून घ्यायच्या आहेत, परतवून घ्यायच्या आहेत. परतवल्यामुळे यांचा कच्चापणा कमी होतो आणि भाजीला चव छान येते. म्हणून थोड्याशा परतवायच्या, खूप पण भाजायच्या नाही आहेत आपल्याला. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आता आपण ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या परतवून घेणार आहोत. तर मस्त कांदा या ठिकाणी बघा छान नरम झालेला आहे. ह्या सगळ्या वस्तू थोड्या थोड्या नरम झाल्या, असा छान गोल्डन कलर आला की लगेच सगळ्या वस्तू आपण काढून घेऊया डिशमध्ये आणि थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर हे सगळ्या वस्तू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता जर वाटलंच तर थोडंसं तुम्ही दोन एक चमचे पाणी घालू शकतात. तर या ठिकाणी ही पेस्ट तयार झालेली आहे, वाटण तयार झालेलं आहे. भाजी बनवायला सुरुवात करूया. ज्या कढईमध्ये मी वस्तू परतवल्या त्याच कढईमध्ये मी भाजी बनवत आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक लहान चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की एक लहान चमचा जिरं घालायचं आहे. नंतर पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत आणि जे वाटण आपण करून घेतलेलं आहे मिक्सरला ते आता तेलामध्ये घालून आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळ्या वस्तू परतवल्यामुळे वाटण खूप परतवण्याची गरज पडत नाही. आता ह्या वाटणाला आपण तेलामध्ये मस्त परतवून घेणार आहोत, थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर वाटण परतवून घेऊया. तर या ठिकाणी वाटण छान थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. एक लहान चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर किंवा आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर हळद घालायची आहे. नंतर एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि हे सगळे मसाले तेलामध्ये सॉरी वाटणामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आता हा मसालासुद्धा तेल सुटेपर्यंत चांगला परतवायचा आहे. भरपूर असं तेल सुटतं आणि वाटणाचा रंग जो आहे, मसाल्याचा रंग छान येतो आणि भाजीलाही रंग मस्त येतो. बघा कलर किती बदललेला आहे मसाल्याचा. तर या ठिकाणी चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि ही ग्रेव्ही आपली मसाला या ठिकाणी तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला भाजीचा जेवढा रस्सा पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून घेतल्यानंतर आता हा रस्सा आपल्याला थोडा उकळवून घ्यायचा आहे. रशामध्ये मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, रशाला लागेल इतकंच, कारण की शेवमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे रशामध्ये जितकं रशाला लागेल तितकंच मीठ घालायचं आहे. आणि हा रस्सा तीन चार मिनिट आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तीन चार मिनिट चांगला रस्सा उकळून झाला की मग आपण याच्यामध्ये शेव घालणार आहोत. तर या ठिकाणी मी जाड शेवचा उपयोग करणार आहे. जाड शेवचा उपयोग करायचा म्हणजे भाजीमध्ये शेव गाळ होत नाही, चांगली राहते अखंडच. आता रस्सा चांगला उकळलेला आहे. आता याच्यात जी शेव घेतली आहे आपण ती सगळी मी घालणार आहे. पूर्ण शेव मी यामध्ये घालणार नाही, म्हणजे आपल्याला जितकी शेव पाहिजे त्याच्या अर्धीच शेव तुम्ही भाजी रस्स्यामध्ये घालायची आहे. बाकीची शेव आपण नंतर घालणार आहोत, वरून घालायची आहे. आता शेव जी आहे वाटीमधली सगळी शेव मी घातलेली आहे. बाकीची शेव आपण भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर प्लेटमध्ये ज्यावेळेस वाढ वाढू त्यावेळेस घालायची आहे. शेव घातल्यानंतर दोन मिनिट आपल्याला हा रस्सा चांगला उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे शेवचा अर्क रशामध्ये उतरतो आणि भाजीही दाटसर होते आणि चवीलाही छान लागते. जवळजवळ दोन मिनिट भाजी उकळवून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कमी गॅस करायचा आणि हळूहळू मग भाजीला छान तेल सुटू लागतं आणि भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर थोड्या वेळाने सुद्धा भाजीला मस्त रंग पण येतो आणि तेलही भरपूर सुटतं. तर या ठिकाणी भाजी आपली तयार झालेली आहे. थोड्या वेळानंतर मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. छान दाटसर अशी भाजी या ठिकाणी आपली तयार आहे. आता ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. काजूमुळे मस्त रिचपणा येतो आणि टेस्ट खूप छान लागते शेवभाजीची. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आता या ठिकाणी भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली. बघत असाल तुम्ही एकसंध आणि मस्त भाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला पाहिजे तितकी शेव थोडीशी तो तुम्ही वरून घालू शकता. छान अशी शेवभाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.